श्री गणेशाय नमः. दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी. आपणा बाहेरी न लगे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाणा. कोड तरी मने मना. पारधीच्या खुणा. जाणतेनेची साधाव्या. देहाधी काय खरा. देह संबंधी पसारा. बुजगावणे चोरा. रक्षणसे भासते. तुका करी जागा. नको वासपू वाऊगा. आहेसी तू अंगा. अंगी डोळे उघडी. द्वैताचा निरास झाला की जे काही उरते तो एक हरीच असतो. त्याला बाहेर कोठेही धुंडावा लागत नाही. एवढेच जाणण्याची जर इच्छा असेल तर मनानेच मनाला जाणावे. पारधी जो शोध करतो तो कसा, तो दुसरा पारधीच जाणतो. अर्थात मन कसा शोध घेईल ते मनालाच जाणता येईल. देह आधी खरा तरी आहे का? आणि देह संबंधीचे नातलग तरी कोठून खरे असणार? त्यांचे आपल्याला दिसणे म्हणजे शेतातील बुजगावणे. जसे चोराला शेताचा रखवालदार आहे असं वाटतं तसं आहे. तुकाराम महाराज निजरूप विसरून एक प्रकारे झोपी गेलेल्याला जागे करतात आणि सांगतात की अरे, तू आगाऊ भिवू नकोस, उगाच भिवू नकोस. अद्वैत रूप हरीला तुला सापडेल आणि कारण तू स्वतः अंगाने तो आहे, परमात्म रूप आहे. तू तुझी आत्मिक दृष्टी उघडून बघशील तर तुझा तुला बोध होईल. ओम.